तर हे बघा, एवढ्या काही पत्रिका आणल्या त्यांनी तुम्ही सगळ्यासाठी आणल्या, तुमच्या सगळ्यांसाठी. तर या सगळ्यांना पत्रिका घ्या आणि विजू भाऊच्या लग्नाला नक्की या. आत्या किती आणलं बा? ह्याच कोण आणले होते तुम्ही? लिफाफे लिफाफे वेगळे आणले आणि हे पत्रिका वेगळे आणले पा.
इथं घा त्या ताना. हो.
म्हणजे आता आत्याच्या घरी शेती आहे, पण आत्या मला इथून पन्नास किलो ज्वारी मागते.
हम्म.
काय करू सांगा बरं? आणि मी कशी घेऊन जाऊ ज्वारी? काहीचं म्हणणं काय, कुठं जायचं? गाडीत जायचं. कुठं जायचं तुला? पण कुठं जायचं गाडीमध्ये? काय म्हणणं बाईचं,
गाडीत जायचं.
कुठं जायचं पण हिला? तर नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर माझ्या बाजूला तुम्हाला आत्या दिसत असेल, हा काही जुना व्हिडिओ नाही, हा नवीन व्हिडिओ आहे आणि आत्या आपली इथं आलेली आहे. तुम्ही विचाराल की लग्न म्हणजे लग्न जवळ आलेलं त्यांच्या घरी आणि आता इथं कसं काय आलेली? आता तुम्ही कसं काय आले हो?
भेटी, रोहिणीच्या भेटीला आली बा.
मला घ्यायला.
रोहिणीच्या का कोमलच्या?
कोमलच्या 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 भेटीला आली.
मग रोहिणी काय म्हणताय? कोमलला भेटायला आलेले आत्या, कारण ती आत्ताच ते नागिन होऊन बरी झाली, त्यामुळे आत्या घरी आली भेटायला.
हो हो.
आणि आत्याचं म्हणणं काय माहिती का, म्हणजे आता आत्याच्या घरी शेती आहे, पण आत्या मला इथून पन्नास किलो ज्वारी मागते.
हम्म.
काय करू सांगा बरं? आणि मी कशी घेऊन जाऊ ज्वारी?
डोक्यावर.
आता आत्या तीन वेळेस आली, तीन वेळेस आत्यानं तेच बोलले, ज्वारी ज्वारी. कशी न्यावं तुम्ही सांगा बरं?
अरे बाबा, तुम्ही आणली एक पोतं तर मग पन्नास किलो मला द्या. एवढी खाता का तुम्ही?
अहो खात नाही पण न्यावं कशी?
या ना तुम्ही गाडीनं.
आता गाडीनं कसं यावं तुम्ही सांगा बरं?
गाडी दारा आणि गाडीत घेऊन या मग आले की.
किती अवघड काम आहे आत्याचे. आत्याने साध्या हिशोबाने विचार करते. तर इजूबाचा बस्ता वगैरे फाडलेला आहे आणि हळद पण दळून झालेली आहे.
हो
बरेचसं आम्हाला पण कमेंट्स आले की तुम्ही कधी जाणार आहे आत्याच्या घरी, कारण की तिकडं हळद वगैरे दळून झालेली आहे. तर जाऊ आता, वेळ आहे अजून, त्याच्यामुळे आता एक दिवसासाठी आलेली आहे. आता आज परत जाणार आहे आता असं म्हणणं आहे. आणि आईचं देखील म्हणणं आहे की आता जाऊ द्या, कारण की त्यांच्या घरी लग्न आहे.
हो.
मग तुम्ही आलाच होता तर एक दिवसासाठी तुम्ही आजीला आणायचं असतं ना हो आत्या,
आणि घरी मग घराला कुलूप लावावं लागतं ना मग.
मग काय होतंय?
नाही बा, हळद दळली ना.
मी जेवण सुट्ट्या घेतल्या की नाही?
अठ्ठावीस तारखेपासून.
अठ्ठावीस तारखेपासून सुट्ट्या घेतल्या का? बरं, तर लग्नाला सगळ्यांना बोलवलं की नाही तुम्ही? बोलवलं मागच्या वेळेस बोलावलं सगळ्यांना.
बोला बोला, सगळ्यात बोला.
हां, तर आत्याची व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील, तर त्यासाठी म्हटलं चला थोडा व्हिडिओ घ्या. आत्या आलेली आहे. आज आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी म्हणजेच मंगळी चतुर्थी.
हो.
ही वर्षातून दोन वेळेस येत असते. तर ही पावसाळ्याची झाली. माकडा लेकर ठीक आहे,
ठीक आहे, आतमध्ये बस.
परेशान करते बरं. परी आणि कोमल आहे इथेच, ते तुम्हाला देखील त्यांना आपण जरा भेटूया.
आंघोळीला गेले.
परी जी आहे आंघोळीला गेलेली आहे, कोमल तिला घेऊन गेली वरती, ती देखील खाली येईल. आणि राहिला प्रश्न रोहिणीचा, तर रोहिणी पण वरतीच आहे, त्यांचं पण आवरण चालू आहे. मी सकाळी नऊ साडेनऊ वाजता हा व्हिडिओ घेतोय. म्हटलं चला आताला पण वरती जायचं होतं, पण ठीक आहे म्हटलं चला. ही रोहिणी आली बघा इकडं.
हाय कर का आवरले कामं?
हाय. नाही अजून.
नुसतं एकूण तिकडं तिकून इकडंच पळत राहती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल, हॉलमधून किचनमध्ये, किचनमधून हॉलमध्ये.
मग ती का जे रस्ते पाय एका पायरीच्या दोन पायऱ्या करते ती.
हां, मग कशी साडी येऊन पडणार नाही का बरं?
आणि मग काल दवाखान्यातून आणलं तिला, पोट दुखत होतं, पायगी घसरलं, अशी चिंगट पळती कपडे आणायला बरोबर, लहान लेकरूच येते.
काल दवाखान्यात नेलं होतं रोहिणीला, तिचं पण पोट दुखू लागलं. मग आणल्या गोळ्या वगैरे आणल्या,
गोळ्या आणल्या, इंजेक्शन बळजबरी धरून दिलं तिला, नको म्हणून.
इंजेक्शन दिलं का?
हम्म.
बापरे. तर असा काही विषय आहे, म्हटलं चला. आणि बाकी आता मला निघायचं आहे. आज आम्हाला सगळ्यांना उपवास आहे. आता तुम्हाला उपवास आहे काय आई?
हो.
हो, मला नेहमीच
कोमलला नाही आहे,
कोमल धरणार होती पण आम्ही धरू दिला.
कारण की तिला खाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तिला आज धरू झाले नाही.
गोळ्या घ्यावं लागतात तिला.
हो, गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात त्या हिशोबानं. मी एकदा आवाज देतो तिला. परी आंघोळ करते म्हणून ती मला रिस्पॉन्स देत नाही आहे, नाही तर मी तिला लगेच आवाज दिला असता. तर हे बघा, एवढ्या काही पत्रिका आणल्या त्यांनी तुमच्या सगळ्यासाठी आणल्या, तुमच्या सगळ्यांसाठी. तर या सगळ्यांना पत्रिका घ्या आणि विजूभाऊच्या लग्नाला नक्की या. आता किती आणलं बा?
हं.
ह्याच कोण आणले होते तुम्ही? लिफा लिफाफे वेगळे आणले आणि हे पत्रिका वेगळे आणले पहा.
तिथे घा ताना. हो. हो.
आणि याच्यात माझ्या पप्पाचं नाव टाकलेलं नाही आहे. काय सांगा तुम्हाला, नाही आहे
आहे ना, खाली आहे, आहे खाली.
नावच नाही माझं बी तर नाही हो आता. हां, माझं बी तर नाही.
हा. त्या माणसानं लिहिलं त्याच्या.
कोणत्या माणसाने लिहिलं?
ते बा, ती जुनी पत्रिका आहे ना आमच्या घरी, जुन्यावर छापल्या मग हे बाय म्हातारा.
हा, एवढ्या लोकांची नाव टाकायची गरजच नव्हती ना. आजकालच्या जमान्यात एवढ्या लोकांची नाव कोणी टाकत नाही. आता मी एक जस्ट बोलतोय की बाबा आमचं दादाचं नाव नाही आहे, आहे दादाचं नाव त्यात, पण एवढ्या ल- जणांचे नाव टाकायची गरज नव्हती.
नाही रे बा टाके यार, आमची हे आहेत ना सोयरे एवढे. आहे ना.
हे बघा पूर्ण पत्रिका एक तर छोटी छापलेली, त्यात एवढे सगळ्यांची नाव.
हो.
आज आजकाल माहिती का त्या खूप आता हे पुढे गेलेले लोक ते एवढे टाकत नाही, फक्त नवरदेव नवरीचं नाव टाकतात, लग्न कुठे ते टाकतात.
आम्हाला एवढं टाका लागते.
तेवढ्या फॅमिली आहे ना रे पोट्याची.
हो.
अगं हाय, पण प्रत्येकाचं टाकणं गरजेचं आहे का? आजकाल पत्रिकाच कोणी देत नाही. मेन म्हणजे सगळे जे आहे ना डिजिटल पत्रिका पाठवतात.
हं.
हे तुम्ही असं छापून आणलं ते चांगलं केलं आहे, पण ठीक आहे, अशा कोणी देत नसते माहिती का.
ते एवढे आहेच ना आमचे छापाले टाकणार.
किती वाटल्या पत्रिका तुम्ही?
पाचशे छापल्या.
पाचशे छापल्या?
हो.
अरे बापरे, एवढं वाटणं होणार आहे का?
मग आणि आता काही मोबाईलात नाही. आता त्या छापणाऱ्याच्या
पाचशे पत्रिका छापून पण मोबाईलमध्ये तुम्ही पत्रिका देणारे म्हणतात.
टाका लागतात. हो.
बापरे, अवघड आहे रे बाबा.
त्या रुईला टाकू मोबाईलमध्ये, वाडीला टाकू.
<laughs> हो. आणि गावात नाही याच्यात त्या लिफाफ्यात नाही.
अहो एवढं एवढे पाहुणे कोणते भाऊ तुमचे, मला काही कळा ना.
मग पाहुणे जमा होते ना आता बापा.
मला काही समजा ना.
किती भाऊ आहेत ते, तेवढ्या भावाची समजून होत. एकच राहिला लग्नाचा. आठ भा आहे ना.
आजीचं नाव नाही का आजीचं?
अजूच आहे.
बरं बरं.
अजूच्या सासऱ्याचा आहे.
ते वराडीच आहे का?
नाही नाही, ते हे टाकलं हे.
कोणत्या गावची आहे ती?
मंगरूळ सोनखास.
हां,
सोनखास सोनखास.
आई गॅसवर चहा ठेवला कमी
बारीक केला.
सोनखास.
हम्म.
बरं बरं. आणि याच्यात विवाहस्थळ आहे श्री कपिलेश्वर मंगल कार्यालय, महादेव मंदिर, पिंजर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला.
जवाई. हो.
परत तुम्ही विचाराल की स्थळ कुठे, स्थळ कुठे? लग्न आहे नऊ जुलै दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी. एवढं सकाळी लग्न आहे?
एक वाजून लग्नाले.
एक दोन वाजते, दोन
दहा वाजता टाईम टाकलेला आहे आणि एक वाजून म्हणते लग्नाला.
हो मग.
वाजते भाऊ नाचायला कुदाले.
पाऊस आला तर सगळंच राहून जाईल जागेच.
हम्म.
हां,
काय सांगा आता काय.
नाही तर काय, पाऊस आला सगळं जागी राहून जाईल.
घोडा इकडे सांगितला, तिकडे सांगितला.
मग दोन घोडे केले का?
एकच समजा पण तो इकड.
बसवा मग दोन्ही घोड्याचं.
म्हणजे गावात मिरवणूक काढायच्या अगोदरल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तिकडे.
हां, तर तेच एक खेडेगावामध्ये काय असतं माहिती आहे का, लग्न असलं ना तर अगोदरच्या दिवशी तिथं मिरवणूक काढावं लागते घोड्यावर, आहे ना.
हं. मिरवणूक काढ. हो.
ते आपल्या सिटीमध्ये नाही करत, त्यामुळे आपल्या इथं तुम्हाला ते पाहायला भेटलं नसेल, पण यांच्या इकडं असतात तर तुम्हाला विजूभाऊच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल.
हं. हो.
मिरवणूक असते हळदीच्या दिवशी. हळद असते का ते?
हो. हळद लाव घरीच.
हळद तुमची कुठे आहे? तपोवनला आहे का?
हं.
बरं. हळद जी आहे ती तपोवनला आहे, म्हणजे कारंजा कारंजाजवळ तपोवन गाव आहे, तिथे हळद आहे. नवरीकडची नवरीकडे आहे, असा काही विषय.
एक गाडी केली ना कुंकू लावाले. कुंकू लावून यायचं आणि मग घरी हळद लावायची.
कुंकू लावून यायचं आणि मग बरं.
घरी हळद. साख साखरपुडा झाला नाही ना अजून.
कुंकू कुंकू कधी आहे?
आठ तारखेला.
नानमुख.
हम्म.
ओके, चांगलं आहे, मस्त. काहीचं म्हणणं काय, कुठं जायचं? गाडीत जायचं. कुठं जायचं तुला? पण कुठं जायचं गाडीमध्ये? काय म्हणणं बाईचं?
गाडीत जायचं
कुठं जायचं पण हिला गाडीमध्ये?
कुठं पण गाडीत जिथं
किती कमाल या पोरीची. हा, जायचंय ना, थांब ना जरा, मग मामाला गाडी घेऊन येऊ दे. हा, मग जाऊ. आणि कोमल, तुला माहिती आहे काल दिवसभरात मला किती कॉल आले असेल? एक अंदाज सांग, किती कॉल आले असेल?
दहा एक आलो असं.
जवळजवळ वीस ते पंचवीस कॉल आले.
हम्म.
सगळेजण वेगवेगळ्या गावाहून बोलायला लागलेत आणि म्हणायला लागलेत की कोमलच्या नागिनसाठी यासाठी उपाय आमच्याकडे आहे, आम्ही देतो, आम्ही देतो, हे करतो, ते करतो. पण त्यांना म्हटलं आता थोडं बरं आहे, पण एवढे तिकडं
मा एवढं भारी झाकड फाडता का?
कोमल भारती तू हा
इकडं तिकडं जाणं जमत नाही.
नाही हो, नमस्कार.
का बरं फाडतीये?
हे काढा आणि हे पण काढा.
हो हो पण.
आमच्या आजाराला अवघड आहे बाबा. फाडायचं नाही ना?
नाही
सांग, फाडायचं नाही म्हणा. आत आता सांग. तुझं आहे ना परी ते?
अहो तिथं हे आहे ना खाली कपडा, बाहेर पुसायला कपडा आहे ना, ते आण ना.
आमच्या परीचं नाव आता ते. आता
माही चहा पिल नाही का मी?
रोहिणी
आता तुम्ही काय करताय ते?
इथे देखून करून याची हे हे बारीक कापून दे बरं, बारीक नक बर.
मी नसतं कापत ते, पोरे आली ते कापून घ्या.
काप बरं, कापता येते का?
हां, तर कोमल, अं, तू लग्नाला जाणार नाही आहेस, त्याचं कारण सांग बरं एक काय आहे तर.
खैच्यांना
सव्वा महिना जायचं नाही
कुठं जायचं नाही सव्वा महिना म्हणून आपण दोघंजण घरीच आहे का मग?
बाहेर.
अं, माझा पण विषय सांगतो तुम्हाला.
तुम्ही राहते तुमच्या पदात घरी.
तर आई घरात, मामी घरी कशी राहीन का आई?
आ?
मामीला जावंच लागेल ना.
तर माहिती का मामी काय बघ, मामाला उभं राहा लागन जा. मी म्हणते, मी म्हणले त्याला चार मामा आहे ना.
हो, विळी काप, बारीक कापजो.
तर आई, दादा, रामा, रोहिणी हे चौघजण जाणार आहे घरी. मी, कोमल आणि परी आम्ही तिघं जण असणार आहे, माझं ठरलेलं आहे. आणि
कोण बांगड्या तोडल्या रे भागबाईनं?
तुझी बांगडी तोडली? थांब पाहतो, येऊ दे आत्याला. थांब, कोणी तोडली?
आत्या.
आत्याने आजीने भेटत, तिची आजी नाही का? आता कशी म्हणती तू?
लाईनी आई.
बांगडी फोडली का? थांब येऊ दे आत्याला, विचारतो मी बांगडी काऊन फोडली माझ्या लेकीची. कमाल आहे बाबा आत्याची.
माझ्या बॅग बॅग
काही नाही का?
ऐकलं का ग? तू ऐकलं का काय म्हणली ती?
बॅग.
बॅग भर माझी, बॅग भरायची का तुझी? कुठे जाते तू? तुम्हाला सांगतो, एवढा नेट नाही का मला माझ्या आयुष्यामध्ये नाही आहे किंवा कोमलला देखील नाही आहे एवढा फिरायचा नेट.
हो, याची पिशवी टाक.
तिला एवढा नेट आहे ना फिरायचा.
दोन कर ना, पहिलेच वेळ ना मग ते.
कुठून लागलाय काय लागलाय, माईच्या अंगात नाही, बापाच्या अंगात नाही, इथून कुठून गुण आलाय काय माहिती. बॅग भर, मला फिरायला जायचं.
हा.
गाडी आहे बोलो मामाची, तिला दररोज जर काही गाडीत फिरायला नेलं तरी बी जमतं तिला.
एका
हा, एक वेळेस मी कोमलला घरी ठेवतो तर फिरायची वेळेस, पण मला नाही वाटत ती घरी राहीन म्हणून. तिथं मागं लागू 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 येईन माय, नाही तर मला पण जाऊ देणार नाही
हम्म.
एवढं टाका ना.
येडाबाई. आणि ह्या इकडं परीसाठी काहीतरी चालू आहे यांचं करणं. आत्याचं आमच्या आलेलं आहे. आणि आत्या पाच परत जाते, तू म्हणली नाही थांब म्हणून आत्याला.
नाही थांबून ते थांबू राहिले ना.
हा, दुपारी चालली ती बारा असं विचार.
नाही वा.
आता तू अं, वरती गेलती का तर सांगू लागली ती. अगं खरंच
नाही हो, थांबायला ना ते थांबायला
मोठ्या माणसाला ताप आले ना, असं अंग हे केलं ना तर यानं म्हणून पाजायचं
त्यांच्या घरी बी लग्न आहे ना.
आहे. मग आता जो पंधरा दिवस आहे त्या लग्नाला.
बातच बसते यानं.
आमची खूप इच्छा होती लग्नाला जायची, पण आता कोमलचं हे असं आणि परत अं, सातवा महिना पण चालू होईल त्याला, कसं जावं तुम्ही सांगा.
दोन फिरायचं.
हम्म? इच्छा होती ना कोमल?
हम्म.
कुठं चालली तू?
पाय बरं ते याच्यात कसं.
बरं, तू शाळेत जाणार आहेस का? हा, जाऊ दे, ठेवू द्या, ठेवून दे, ठेवून दे त्याला. आता खराब झालं, दुसरा आणू आपण. हा हा
बरोबर काप तेवढं नाही तसं काप ते घरच्या घरीच काप.
तर असा काही विषय आहे. चला, मला जायचं आता दुकानामध्ये.
हा,
मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळामध्ये आणि थोड्या वेळ म्हणजे उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो.
आत्या आली ना, व्हिडिओ चालू आहे नंतर.
बाकी इजभाऊची पत्रिका वगैरे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि इजभाऊच्या लग्नाला तुम्ही नक्कीच या अशी अपेक्षा करतो. तिकडून तिकडे तुम्ही लग्नाला जा, तुमचं ओम दादा नाही येणार, बाकी आई वगैरे जाणार आहे. तरी बघेन मी, माझं काही मूड चेंज झाला तर जाऊ पण शकतो, कोमल पण जाऊ शकते. बघ बघू आता काय विषय आहे काय नाही. तर तिची इच्छा आहे नाही आहे नंतर कळणार आता.
तिची आहे तिची.
आत्या आणि इजबा आम्हाला प्रेमानं बोलवतच नाही आहे, त्यामुळे आम्ही जातच नाही.
काही नाही होत ना लग्नाला यायला, काय होत लगेच.
नाही का गं?
तसं काही नाही. आता पप्पा फोन सापडला, फोन सापडला.
सापडला का फोन? हे बघा, फोन हरवला होता कालपासून, सापडला आता.
आता आपण आता इले कुठं मग जात चालत ना कोण्या गावाले जात नाही का हे?
दुकानात नेऊ नका.
नको नेऊ दुकानात, घरी ठेवू का?
जातेस ना.
हिच्या फोनचा लय नाद लागलेला आहे, आता हिचा फोनचा नाद तोडायचा आहे, त्या हिशोबाने काम करणं चालू आहे.
हम्म.
चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि काय करा, परीसाठी एक नाही का हर्ट पाठवा पिवळ्या कलरचं आहे ना परी? चल परी, बाय कर,
कालपासून फोन हरपला होता आमचा.
बाय कर ना बेटा एकदा. हाय नाही, बाय ग येडे, हाय करते, बाय म्हटलं तर.
बा.
चला.